महायुतीला एवढं प्रचंड यश का मिळालं त्याची अनेक कारणे आहेतच, पण महायुतीने आखलेल्या विविध डावपेचात ते यशस्वी झालेले आहेत. त्यातील मुख्य कारण म्हणजे jarange patil फॅक्टरचा थेट फायदा भाजपला झालेला आहे. दिशाहीन मीडिया मॅनेजमेंट, मुद्देहीन प्रचार यंत्रणा, प्रभावहीन उमेदवार या सगळ्या गोष्टींमुळे महाविकास आघाडीच्या वाट्याला अपयश आलं असं म्हणता येईल. कुणी अपेक्षाही केली नसेल असा करिश्मा, अनपेक्षित रिझल्ट, बहुसंख्य माध्यमांनी सांगितलेले एक्झिट पोल फेल. मतदान पूर्व आणि मतदानानंतर अंतिम निकाल हाती येण्याआधी विविध माध्यमांनी वर्तवलेले अंदाज सपशेल खोटे ठरले. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस चा निकाल लागला तो महायुतीच्या बाजूने. खरी लढत होती ती महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये. बाकी मनसे, वंचित बहुजन आघाडी, स्वराज्य आणि प्रहारसह निर्माण झालेली तिसरी आघाडी आणि इतर काही छोटे मोठे पक्ष आणि अपक्ष थेट मोठी संख्या घेऊन सत्तेत वाटेकरी होतील अशी स्थिती अजिबात नव्हती आणि निकालांती तसंच झालं. मनसे आणि वंचित बहुजन आघाडीला खातंही खोलता आलेलं नाही. बाकी समाजवादी पार्टी दोन जागा आणि एम I am ने एक जागेवर विजयश्री खेचून आणला. वंचितला एकही जागा विजयात रूपांतरित करता आली नसली तरी वंचितमुळे महाविकास आघाडीला पंधरा पेक्षा जास्त जागेंवर मोठा फटका बसलेला आहे. तेवीस तारखेला अंतिम निकाल हाती आले तेव्हा महायुतीने रेकॉर्ड ब्रेक जागा जिंकत बहुमताचा आकडा पार करून दोनशे तीस आमदार विजयी ठरवले. यामध्ये भाजपा एकशे बत्तीस, धनुष्य बाणावाली शिवसेना सत्तावन्न आणि घड्याळावाली राष्ट्रवादी जागा घेऊन महाराष्ट्राचे नवीन सरकार स्थापन करीत आहे.
एक्केचाळीस,
या उलट विरोधकांकडे म्हणजेच महाविकास आघाडीकडे विरोधी पक्ष नेतापद घेता येईल इतपत सुद्धा कोणा एका पक्षाकडे संख्याबळ नाही. महाविकास आघाडीला एकूण नवीन आमदार निवडून आणता आले.
शेहेचाळीस.
त्यामध्ये काँग्रेस सोळा, तुतारीवाला राष्ट्रवादी दहा आणि मशालवाली शिवसेना वीस जागा घेऊन एकंदरीत महाविकास आघाडीला निकाल मान्य केल्यापलीकडे पर्याय उरलेला नाही. महाविकास आघाडीची एवढी पिछेहाट का झाली आणि महायुतीला एवढे बलाढ्य यश कसे मिळाले याची कारणे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विनय सोनवणे. सांगावावर आपण पाहतोय की महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस चे अंतिम निकाल हाती आल्यानंतर महायुती विशाल आमदारांची संख्या घेऊन राज्याचा कारभार हाकणार आहे. महाविकास आघाडीच्या चारी मुंड्या चीत करीत राजकीय फडातील कुस्ती महायुतीने जिंकलेली आहे. महायुतीला एवढं प्रचंड यश का मिळालं त्याची अनेक कारणे आहेतच, पण महायुतीने आखलेल्या विविध डावपेचात ते यशस्वी झालेले आहेत. त्यातील मुख्य कारण म्हणजे jarange patil फॅक्टरचा थेट फायदा भाजपला झालेला आहे.
jarange patil आणि त्यांचे आंदोलन आणि ऐन निवडणुकीवेळी तटस्थ घेतलेली भूमिका तर महाविकास आघाडीसाठी लाभदायक ठरायला पाहिजे होती, परंतु झालं असं की jarange patil यांच्या वेगवेगळ्या भूमिकांचा उलट फायदा महायुतीला झालेला पाहायला मिळतोय. जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे जो ओबीसी समाज नाराज झाला होता त्या ओबीसी बांधवांना आपलं आरक्षण अबाधित राखण्यासाठी बीजेपी सेफ वाटायला लागले. राष्ट्रवादी शरद पवार पक्ष हा मराठा लॉबीसाठीच फायदेशीर आहे असा लोकांमध्ये समज असल्यामुळं आणि पाटलांचे आंदोलन हे शरद पवार पुरस्कृत असल्याचा कांगावा सगळीकडे पसरल्यामुळं ओबीसी बांधवांनी सरसकट भाजपाकडे आपला मतदार वळवला. जो ओबीसी समाज काही प्रमाणात परंपरागत काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार आणि शिवसेना ठाकरे यांना मतदान करणार होता तो देखील यावेळी महाविकास आघाडी आपल्यासाठी असुरक्षित आहे असा अंदाज बांधून थेट महायुतीकडे आपण सुरक्षित राहू शकतो असं वाटल्यानं ओबीसी बांधवांनी बीजेपी सह महायुतीला भरभरून मतदान केलेलं दिसतंय. महाराष्ट्रात भाजपा हा ओबीसीवर तरलेला पक्ष आहे असं बोललं जात होतं. त्याला पूरक विधान श्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील केलेलं होतं की भाजपाचा डीएनए हा ओबीसी आहे, आपल्याला ओबीसीतूनच आरक्षण मिळालं पाहिजे. ही बाजू जरांगे पाटलांच्या आंदोलनाने जी लावून धरलेली होती त्याने थेट ओबीसी समाजाला डिवचलं गेलं. मराठा विरुद्ध ओबीसी असं महाराष्ट्रात काही ठिकाणी वातावरण तयार झालेलं होतं. त्याचा थेट फायदा हा बीजेपीला झालेला असल्याचं चित्र निकालावरून दिसत आहे. दुसरं कारण पाहायचं झालं तर छगन भुजबळ यांचा महायुतीला झालेला फायदा. महाराष्ट्रामध्ये सध्या तरी श्री छगन भुजबळ यांच्या एवढा दुसरा अनुभवी ओबीसी नेता नाही. त्यामुळे ओबीसी समाजाची बलाढ्य ताकद म्हणून आज राज्यात ओबीसी बांधव छगन भुजबळ यांच्याकडे आस लावून बसलेला आहे. छगन भुजबळ हे महायुतीत असल्यामुळे ओबीसी मतांचा टक्का महायुतीच्या पारड्यात पडण्यास मदत झाली. तिसरं कारण आपण पाहायचं झालं तर लाडक्या बहिणींचा पाठिंबा महायुती सोबत राहिलेला आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर काही महिने आधी महायुतीतील विद्यमान महाराष्ट्र सरकारनं जी लाडकी बहीण योजना जाहीर केली आणि धडाधड पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावर दीड हजार रुपये महिना सुरू झाला, त्या या लाडकी बहीण योजनेमुळे महायुतीला प्रचंड प्रमाणात फायदा झालेला आहे. शिवाय प्रचारादरम्यान महायुतीने लाडक्या बहिणींना दीड हजार रुपयावरून एकवीसशे रुपये वाढ केली जाईल अशी घोषणा केल्यामुळे लाडक्या बहिणी आपला मताचा टक्का घेऊन महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिलेल्या दिसत आहेत. या प्रमुख मुख्य तीन कारणांव्यतिरिक्त चौथं कारण पाहायचं झालं तर महायुतीने आपले प्रचारतंत्र प्रभावीपणे वापरलेलं आहे.
महायुतीचे मीडिया मॅनेजमेंट उत्तम होतं. विविध माध्यमांवर महायुतीची जाहिरात जोरात चालू होती. महायुती सरकारने केलेली कामे ठणकावून सांगण्यात आणि लोकांपर्यंत कामाचा लेखाजोखा मांडण्यात महायुती यशस्वी झालेली आहे. नवमतदारांचा वाढलेला टक्का यातील बहुसंख्य मतदारांनी बीजेपी सह महायुती पसंत केलेली दिसते. आता काही लोकांमध्ये चर्चा देखील ऐकायला मिळत आहे की ईव्हीएम मुळे महायुती निवडून आली, तरी देखील याची खात्री देऊ शकत नाही. त्यामुळे ईव्हीएम मुळे महायुतीला एवढं मोठं प्रचंड यश मिळालं असं सांगायला ठाम पुरावे नसल्यामुळे महायुतीची राजकीय रणनीती, प्रचार यंत्रणेतील पकड, जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा रिव्हर्स फायदा आणि लाडकी बहीण योजना यामुळे महायुतीला प्रचंड यश मिळालेलं आहे असं ठामपणे म्हणता येऊ शकतं. या उलट महाविकास आघाडीकडे प्रभावशाली प्रचार यंत्रणा नव्हती असं म्हणता येऊ शकतं, कारण महाविकास आघाडीच्या प्रचाराचा प्रभाव लोकांवर झालेला जाणवत नाही. बंडखोरीचा खोडा. महाविकास आघाडीमध्ये बऱ्याच मतदारसंघात बंडखोरी झालेली होती. त्यापैकी काही बंडखोरी शमविण्यात यश आले असले तरी देखील अंतिम निकालात मात्र अपयश वाट्याला आल्याचं दिसतं. jarange पाटलांच्या तटस्थ भूमिकेचा तोटा. jarange patil हे शरद पवारांचं ऐकतात अशी समज अगोदरपासूनच महाराष्ट्रात निर्माण झालेली होती. शिवाय बीजेपी आणि छगन भुजबळ यांना जरांगे पाटलांनी थेट अंगावर घेतलेलं होतं. आता छगन भुजबळ हे शरद पवारांच्या सोबत नसून ते भाजपासोबत सत्तेत आहेत. jarange पाटलांनी अनेक वेळा भर सभेत छगन भुजबळला पाडा, देवेंद्र फडणवीसला घरी बसवा असं सांगितलेलं होतं. पुढे निवडणूक जसजशी जवळ आली तस तसं आपलेच उमेदवार पाटलांनी उभे केले. पुन्हा त्यांच्या लक्षात आलं की आपले उमेदवार उभे राहिले तर ते महाविकास आघाडीचीच मतं खातील, त्यामुळे थेट बीजेपीला फायदा होईल. त्यामुळे त्यांनी फतवाच काढला की आपल्या उमेदवारांनी अर्ज मागे घ्या आणि कुणाला पाडायचं ते पाडा. jarange पाटलांच्या या भूमिकेमुळं ओबीसी समाज स्वतःला असुरक्षित समजू लागला असल्यामुळं ओबीसी समाज बांधवांना भाजप आणि महायुती सुरक्षित वाटू लागली. परिणामी एक गठ्ठा ओबीसी मतदान हे भारतीय जनता पार्टीसह महायुतीला झालेलं आहे आणि याचा तोटा महाविकास आघाडीला झालाय असं तरी चित्र दिसतंय. jarange पाटलांच्या सतत बदलत्या भूमिकेमुळे मराठा बांधव मतदार देखील या निवडणुकीत संभ्रम अवस्थेत पाहायला मिळतोय. महाविकास आघाडीने प्रभावीपणे महायुतीला काउंटर केलेलं नाही. महायुतीच्या लाडकी बहीण योजनेला काउंटर करण्यासाठी महाविकास आघाडीकडे ठोस डावपेच नव्हता. जो होता तो कमकुवत वाटत होता. लाडक्या बहिणीला दीड हजार ऐवजी तीन हजार रुपये चालू करू या महाविकास आघाडीच्या घोषणेला लाडक्या बहिणींनी दाद दिलेली दिसत नाही.
सुरुवातीला जेव्हा ही योजना सुरू केली तेव्हा विरोध केला होता आणि आता प्रचारामध्ये या योजनेचे पैसे दुप्पट करू असं बोलता, यावरून महाविकास आघाडी आपल्या मुद्द्यांवर ठामपणे राहत नाही हे मतदारांच्या आणि लाडक्या बहिणींच्या लक्षात आलेलं होतं. काही मतदारसंघात विनिंग कॅपॅसिटी असलेले उमेदवार दिले नाहीत. बऱ्याच मतदारसंघात महाविकास आघाडीने जे विजयी होऊ शकतील असे स्ट्रॉंग उमेदवार दिलेले नाहीत. शिवाय काही ठिकाणी उमेदवार आयात करून उभे केले, त्यामुळे मूळ पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी नाराज झाले. याचा फटका देखील महाविकास आघाडीला झाल्याचं चित्र दिसत आहे. महायुतीला काउंटर करण्यासाठी अस्तित्वात असलेल्या विविध नागरी समस्या यांचं भांडवल करून महायुतीला घायाळ करता आलं असतं, पण तसं करण्यात महाविकास आघाडी सपशेल फेल ठरलेली आहे. शरद पवार साहेब आपल्या सोबत आहेत, काही चिंता नाही असं म्हणून काही उमेदवार निश्चिंत राहिले. शरद पवार जरी मोठं नाव असलं तरी उमेदवार म्हणून आपली ताकद सिद्ध करण्यासाठी जसा प्रचार व्हायला पाहिजे होता तसा प्रचार उमेदवारांनी केलेला नाही. मीडिया मॅनेजमेंट ढिसाळ, विविध माध्यमातून आपले म्हणणे लोकांपर्यंत पोहोचवणे, आपणच कसे योग्य आहोत हा पर्याय लोकांना उपलब्ध करून देणे, यासाठी सतत विविध माध्यमात बातम्या, जाहिराती यांचं जे मॅनेजमेंट व्हायला पाहिजे होतं ते खूपच ढिसाळ वाटतं. दिशाहीन मीडिया मॅनेजमेंट, मुद्देहीन प्रचार यंत्रणा, प्रभावहीन उमेदवार या सगळ्या गोष्टींमुळे महाविकास आघाडीच्या वाट्याला अपयश आलं असं म्हणता येईल. महायुतीला प्रचंड यश आणि महाविकास आघाडीचा दारुण पराभव याची आणखी काय कारणे असू शकतात ते कमेंट करून कळवा. राजकीय क्षेत्रातील घडामोडींचं विश्लेषण जाणून घेण्यासाठी पाहत रहा Sangava.